अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Yashwant हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव. सज्जन हो, आज २ मार्च. आजच्यासाठी श्री महाराजांचे सुवचन म्हणजे वासना तशी फळे देव देतो बळे बळे. श्री महाराज प्रत्येक वाईट गुन्ह्याबद्दल वारंवार प्रत्येकाला काही ना काहीतरी सांगत असतात. याचे कारण प्रत्येकाच्या ठाई वाईट गुण. दिवसातून एखाद्या वेळेला तरी महाराज कोणावर रागावले की हे वाक्य यायचे, वासना तशी फळे देव देतो बळे बळे. आपल्या वासना चांगल्या ठेवाव्यात म्हणून गोंदावलेकर महाराज यांच्या बद्दलच्या दोन ओळी फार महत्वाच्या आहेत. जयाने सदा वास नामात केला आणि दुसरी ओळ जयाने सदा वासना मात केला. वासनेवर मात करण्यासाठी आपला वास किंवा आपले राहणे नामात असले पाहिजे असा त्याचा अर्थ होतो. आस, हव्यास आणि ध्यास या तीन गोष्टी माणसांच्याकडे आहेत. आस म्हणजे ती गोष्ट मला हवी आहे असे वाटणे. हव्यास म्हणजे ती गोष्ट सतत माझ्याजवळ असावी असे वाटणे. या पायऱ्यामधून गेला की तिसरी महत्वाची पायरी, तो त्याच्यात गुंतून बसला म्हणजे त्या गोष्टीचा त्याला ध्यासच लागतो. मला दुसरे काही सुचत नाही, ध्यानी मनी स्वप्नी तोच विषय ध्यानात येतो. भुंग्याने लाकूड कुरतडावे तसा तोच विषय त्याचा मेंदू कुरतडत असतो. वासना म्हणजे दुसरे तिसरे काही नसून विषयात जवळचा वास किंवा रहिवास. श्री महाराज आपल्या असंख्यात योगक्रियेमधील एक योगक्रिया भक्तांच्या वासना घालवण्यासाठी किंवा शपवण्यासाठी करत ती क्रिया म्हणजे पिंपरणीचे झाड. झाड म्हटले की फांद्या उपफांद्या आल्या, त्याला पाला आला. महाराज पहिल्यांदा त्याच्या फांद्या तोडायला लावत. फांद्या खाली पडल्या की त्याच्या उपफांद्याही तोडायला लावत. त्याच्यानंतर त्याच्या खोडाच्या शेंड्याला आलेल्या पारंब्याही करवतीने कापून काढत असत आणि शेवटी त्याचा बुडका काढायला लावत. यातून केवळ ते वासनाच घालवत असे नाही, षडरिपूवर केलेला तो मोठा हल्ला असायचा. मायाजाळ सुद्धा त्यातून निघून जायचा. अर्थात आपण एका दगडात दोन पक्षी मारतो, पण श्री महाराज बाण सोडल्यावर त्यावेळी एका रेघेत असंख्यात पक्षी आलेले असायचे. त्या सर्वांचे काम तमाम व्हायचे. अर्थात मी हे पक्ष्यांच्या हत्येबद्दल सांगत नाही, तर भक्तांच्या कामाबद्दल आणि त्यांना आड येणाऱ्या गोष्टीबद्दल बोलतो आहे. वासना कोणत्याही उपायाने तृप्त होत नाही. संताजवळ सतत वास ठेवणे हाच त्यांच्या जवळचा पर्याय आहे. गेली म्हणून ही वासना गेली पाहिजे, मात्र ती जात नाही. तिचा ध्यास हव्यास वाढवितो, समाधान नष्ट होते, आनंद चोरून नेते. म्हणून वासनेचे अधिष्ठान घालवण्यासाठी भगवंताचे अधिष्ठान करणे अतिशय महत्वाचे आहे. सदैव गुरुना विनंती करा, गुरुनाम घ्या, गुरुनामाचा जप करा, आनंदाचा दिवस उजाडेल. मात्र मुळात गंमत अशी आहे की आपला जन्मच वासनेत झाला आहे. जन्म घेणे लागे वासनेचे संगे, पतित होय अंगे पापरूप. अशी जन्मतः जी आपल्या बरोबर आलेली आहे ती जाणार कशी? मूळ स्वभाव काही केल्या जात नाही. जन्माच्या वेळेला जी प्रकृती आपल्या हृदयात शिरलेली आहे ती बाहेर निघता निघत नाही. तिला फार तर आपण सांगू शकतो, तिला गुरुचे भय दाखवू शकतो. म्हणून ती सध्या जिथे रेंगाळते आहे तिथून काढायची. तिला गुरुचरणाचे वेड लावायचे, सत्संगाचे वेड लावायचे, ग्रंथ वाचन नामस्मरणात तिला गुंतवायची, सत्कर्मामध्ये तिचा सहभाग ठेवायचा, म्हणजे तिच्यामुळे होणारे नुकसान आपोआप टळेल. आपल्या अवगुणाचा अतिरेक करणारी वासना शेवटी आत्महत्येपर्यंत पोहोचवते. म्हणून वरील उपाय करा, आपल्याला जीव द्यायला लागणार नाही व आपले कामही होईल. संतांची संगत कधीही वाया जात नाही. विषयापेक्षा विषयी माणसाची संगत वाईट असते, म्हणून संगत धरावी सदा सज्जनाची, नको बाबा संगत कदा दुर्जनाची, असा प्रयत्न करावा. यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर.